म्हणेल की आमची वाटचाल किंबहुना आमचं लक्ष हे इतर कोण्याही खाजगी बँका ज्यांना चांगलं म्हटलं जाते जगात, अर्बन पॉप्युलेशनचा ओढा ॲज ए कस्टमर म्हणून ज्यांच्याकडे जास्त आहे, त्यांच्या बरोबरीने येण्याचं आमचं लक्ष आहे. आम्ही आजही काही बिगर शेती व्यवहार आम्ही आजही हाताळतोय, परंतु आम्हाला कमर्शियल पद्धतीचं रूप आता आणायचं आहे. शेतकरी आमचा जो आहे तो शेती करतो, त्याला आता कळायला लागलेलं आहे, त्याला आणखीन निश्चित कळणार आहे की शेती हा व्यापार आहे, हा बिझनेस आहे, त्याला बिझनेससारखं हँडल केलं पाहिजे. आणि अशाची जर ही बँक आहे तर ही अर्थातच बिझनेसमनचीच बँक नाही का, किंवा म्हणूनच ही व्यापारी बँक नाही होणार का? त्या दिशेने आमचा प्रयत्न आहे.
104 वर्षांचा सातत्यपूर्ण इतिहास लाभलेली, स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशाभिमान जागवणारी, खेड्यांपासून शहरापर्यंत विकासाचं स्वप्न साकारणारी, वैद्यनाथन समितीनुसार जिल्ह्यातील अशक्त सहकारी संस्थांना बळकटी आणि मजबूती देणारी देशातील एकमेव बँक, दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. जनामनांशी नातं गुंफणारी, गलितगात्रातही प्राण फुंकणारी दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.